एक नवीन चाटचा प्रकार.
जगभरातल्या सगळ्या भाज्या घालून आणि त्यासोबत चीज घालून मस्त असं काकडीचं बास्केट. चला करूया.
घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ज्या तुमच्याकडं भाज्या फ्रीजमध्ये शिल्लक आहेत त्या सगळ्या भाज्या वापरून आज मस्त असा चटपटीत चाटचा प्रकार करूयात. हे खाल्लं ना तर घरातले सगळेजण खुश होतील आणि तुम्हालाही सगळ्यांना भाज्या खाऊ घातल्याचा आनंद मिळेल. यासाठी काय करायचं तर तुमच्याकडं ज्या भाज्या शिल्लक आहेत त्या सगळ्या भाज्या घ्यायच्या, अगदी पालेभाज्यासुद्धा चालतील. आणि चाट चटपटीत म्हटलं ना की सगळ्यांनाच आवडतं. मग काय करायचं तर कांदा चिरून घ्यायचा, टोमॅटो चिरून घ्यायचा, असेल ना कैरी तर कैरी घ्यायची आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं काकडी हवी. ती काकडी जराशी आकारानं मोठी असावी आणि जर का अशी देशी असेल ना तर फारच छान. काकडी पण सालं काढून चिरून घ्यायची आणि स्वीटकॉर्न वाफवून घ्यायची. स्वीटकॉर्नसोबत तुम्ही गाजर, ब्रोकोली किंवा इतर वाटाणा वगैरे जर तुम्हाला वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. तर काय करायचं, काकडी सालं काढून ह्या आकारामध्ये चिरून घ्यायची. असे छोटे छोटे गोल तुकडे करायचे आणि आतलं बी काढून घ्यायचं. मधला जो पोकळ भाग राहील ना त्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे की जे चटपटीत असेल. आता हे वाफवलेले कॉर्न जे आहेत ना, हे कॉर्न थोडंसं मीठ घालून एक पाच मिनटासाठी फक्त स्वीटकॉर्न शिजवून घेतले होते. त्याच्यामध्ये आता मी चीज खिसून घातलं. तुम्हाला जेवढं आवडत असेल ना तेवढं चीज घाला. पनीरचे तुकडे किंवा पनीरसुद्धा कुस्करून घातलं ना तरी चव छान येते. दरवेळी वेगवेगळं म्हणून घालायला किंवा ट्राय करायला काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचा चाट मसाला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, तिखट, थोडंसं मीठ आणि टोमॅटो, कांदा, लिंबू हे सगळं एकत्र करून घ्यायचं. लिंबाचा रस जरा जास्ती असला ना तरी चालतो, चवीला पण छान लागतो. आणि हो, डाळिंबाचे दाणे म्हणजे अगदी तुमच्याकडं आता आंबा हे फळ आहे आणि डाळिंब आहे तर हे सगळं मी वापरलं, सगळं एकत्र केलं, त्याची मस्त असं स्टफिंग तयार केलं आणि हे कच्चंच स्टफिंग सगळ्या काकडीच्या ह्या तुकड्यांमध्ये भरलं. वरती शेव, चाट मसाला आणि पुन्हा एकदा तिखट घात तयार आहे आपलं काकडीचं चाट बास्केट. नक्की करून पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभार.